दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या या सरकारचं सरकारचं मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. या हरामखोर केस सरकारचं करायचं काय? हरामखोर केस सरकारचं करायचं काय? या शिवद्रोहींचं करायचं काय? मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
या महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे तर देशाच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजाचा असा अपमान कधी या देशात झाला नव्हता. या राजकोट येथील आठ महिन्यापूर्वी पंतप्रधानाच्या हस्ते मोठ्या थाटामाटात, म्हणजे या पुतळ्याला निर्मितीला जेवढा खर्च आला त्याच्या दुप्पट त्या उद्घाटनावर खर्च या महाशयांनी केला, या दळभद्र्यांनी केला. आणि त्याचा परिपाक असा झाला की घाई गर्दीत फक्त उद्घाटनाचा उद्देश ठेवून मग पंतप्रधानाला आणायचं होतं आणि इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून, या लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून घाई गर्दीत अ- अनुभव अनुभव नसलेल्या त्यांचा एका प्याद्याकडून तो पुतळा तयार केला आणि आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान त्यांनी केला. कारण की आठ महिन्यापूर्वी पंतप्रधानाच्या हस्ते ज्याचं थाटामाटात त्यांनी उद्घाटन केलं तो पुतळा जमीनदोस्त झाला आणि त्याला छोट्याशा वादळानं त्याचा जमीनदोस्त आला आणि ते वादळाचं कारण देतात. पण छत्रपती शिवाजी महाराजाचे काही शेकडो हजारो पुतळे या देशामध्ये आणि जगामध्ये उभे, त्याला कधीही कोणतंही वादळ आलं, क- कोणतंही तुफान आलं तर त्याच्यावर शेकडो वर्षापासून काही परिणाम झाला नाही. पण यांनी आठ महिन्यापूर्वी उभा केलेला पुतळा नेस्तनाबूत झाला. म्हणून अशा आमच्या आराध्य दैवाचा अपमान करणाऱ्याचं फक्त माफी मागून त्यांचं चालणार नाही, तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणून आज त्यांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे जोडे मारो आंदोलन आम्ही भोकरदनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आमचे आघाडीचे सर्व घटक पक्ष मग त्याच्यात उ- उबाठा गटाचे आमचे मनीषजी श्रीवास्तव असतील, अं, नवनाथजी दौड असतील, राष्ट्रवादीचे आमचे कदीर बापू असतील, आमचे काँग्रेसचे उपाध्यक्ष इरफानजी सिद्दीकी, युवकचे राहुलजी देशमुख, सर्वच हा- महाविकास आघाडीच्या कार्य सर्व नेत्यांतर्फे आज त्यांचा निषेध आणि जोडे मारो आंदोलन करून इथं आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.
मुळात सर्वप्रथम ह्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहेच, परंतु ह्या भाजपाची मानसिकता कुठेतरी आता जनतेच्या लक्षात आली पाहिजे. जे कालपर्यंत तुम्हाला हिंदू धर्मरक्षक, हिंदू पादपतशहा अशा वेगवेगळ्या बिरुदांनी छत्रपती शिवाजी महाराजांची उंची उंचावत होते आणि छत्रपतींचा आशीर्वाद, चला देव मोदीला साथ असं म्हणत जे महाराष्ट्रामध्ये सरकार घेऊन आले होते, म्हणजेच एकूण ज्यांचं राजकारण छत्रपतींच्या नावाभोवती फिरत होतं, अशा लोकांनी प्रत्यक्षात सत्ता हातात आल्यावर काय केलं हे सगळी जनता उघड्या डोळ्यानं बघू लागली. मोदी आज के शिवाजी अशा नावाचं पुस्तक ज्या वेळेला तयार करण्यात आलं त्यावेळेला भाजपवाले चूप बसले. वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्या सरकारमध्ये, यांच्या राज्यामध्ये हटवण्यात आला, त्यावेळेला हे लोक चूप बसले. आज जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचा चिपळूण येथे असलेला पुतळा हा निकृष्ट दर्जाचा घडवून बनवण्यात आला, घडवून बनवण्यात आला हा आरोप मी फार जाणीवपूर्वक करतोय, कारण मोदींनी ज्या वेळेला या पुतळ्याचं उद्घाटन केलं त्याच्या एक दिवस आधी सुद्धा या पुतळ्याचा हात निखळून पडला होता. पुतळा कमी दर्जाचा बनला हरकत नाही, नंतर त्याची दुरुस्ती करून घेणं हे सरकारचं दायित्व होतं, पण सरकारनं छातीचा कोट करून शत्रू सैन्यासमोर उभा असलेला आपल्या नौदलावर आरोप करण्याची हिंमत, इतकी मजल या सरकारची गेली आणि या पुतळ्याची जबाबदारी त्यांनी या आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या नौदलाकडे ढकलली. इतकं निर्लज्ज हे सरकार झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणीवपूर्वक वेळोवेळी घडवून ठरवून अपमान या भाजप सरकारनं केलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान केलेला आहे. थोर समाज सुधारकांचा अपमान करण्याची परंपरा या भाजपची राहिलेली आहे आणि हे जाणीवपूर्वक ही यांची आयडिओलॉजी आपल्या सामान्य जनतेमध्ये पसरवत आहे. कुठेतरी जनतेनं आता जागरूक होणं गरजेचं आहे आणि छत्रपतीचा पुतळा नाही तर भाजपचं सरकार कोसळलं पाहिजे अशी आता सरकारला आपल्याला जागा दाखवून द्यायची आहे. त्यासाठी जनतेनं एकत्र येणं गरजेचं आहे. महायुती महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही इथे एकत्र आलेलो असताना भाजपचे ज्या लोक छत्रपतीच्या नावाखाली राजकारण करू लागले, हे लोक कोणत्या बेळात दडून बसले असा सवाल आम्ही या ठिकाणी उपस्थित करतो. आणि ज्या मुख्यमंत्र्यांच्या हट्टापायी या कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलं देण्यात आलं, या मूर्तिकाराला हे काम देण्यात आलं, त्या मुख्यमंत्र्यांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे अशी मागणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं करत आहोत. आणि याचा निषेध केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि सरकार पायउतार केल्याशिवाय आम्ही महा महाविकास आघाडी म्हणून स्वस्थ बसणार नाही असं यावेळी सांगतो थांबतो. धन्यवाद.
भोकरदन येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. मागे काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे हा पुतळा कोसळला आणि छत्रपतीचा अवमान या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्या महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, हा महाराष्ट्र घडवला, त्या छत्रपतीचा पुतळा जर आज या ठिकाणी खराब काम होत असेल, निकृष्ट काम होत असेल, तर त्या छत्रपतीचा अवमान करणाऱ्या या सरकारला धडा शिकवण्यासाठी आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने जोडो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनासाठी आमचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, उपजिल्हा प्रमुख मनीष भाऊ श्रीवास्तव, सर्व राष्ट्रवादी शरद पवार गट, त्याचबरोबर ठाकरे उद्धव साहेबांचे सर्व सैनिक आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने जोडे मारो आंदोलन आताच या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. जय शिवराय.
येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि हे निर्लज्ज सरकार त्या विषयावर गांभीर्यानं दखल घेण्याच्या ऐवजी शिवप्रेमींवर ते उलटे आरोप लावत आहेत. अशा या दळभद्र्या शासनाचा धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना जोडे मारण्यासाठी आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आराध्य दैवत आहे आणि आमच्या दैवताचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. कोणीही असलं तर त्याला तुडवल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे अत्यंत प्रेरणादायी आहे आणि या दळभद्र्या शासनाने त्याच्यामधून मिळकत कमवण्यासाठी टेंडरमध्ये घोळ केला आणि महाराजांचा पुतळा कोसळला. या संदर्भामध्ये या दळभद्र्या सरकारवर ते देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांचा त्या टमटम टोकावरून कडेलोट झाला पाहिजे, यासाठी म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ही महाविकास आघाडी सामील आहे आणि आम्ही या दळभद्री शासनाचा तीव्र शब्दामध्ये धिक्कार नोंदवतो आणि त्यांना खेटराचा आहेर अर्पण करतो. बाजू में रहना उसके.
अख्ख्या महाराष्ट्राचे स्वराज्य जनक छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक पक्षाकडून, एक संघटनेकडून वारंवार काही ना काही कारणास्तव अपमान वेळोवेळी करण्यात येत आहे. याचा आम्ही यापूर्वी निषेध केला होता. आता तर त्यांनी हद्द केली आहे. शिवप्रेमीचे जे प्रेम आहे ते आता अंत पाहू लागलं. या सरकारनं त्याची गंभीर दखल घेऊन यापुढे शिवाजी महाराजांच्या बद्दल जे काही वक्तव्य किंवा त्यांच्या ज्या कृती आहे त्या बंद नाही केल्या तर महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक आणि शिवप्रेमी आणि महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातील सुज्ञ जनता यांना काटे काळेलोट करल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून माननीय आमदार चंद्रकांत दानवे यांच्याकडून आणि पूर्ण महाविकास आघाडीकडून या घटनेचा आणि या सरकारचा निषेध करतो आणि याबद्दल गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करतो.